सापांचं नाव ऐकलं तरी अंगावर शहारा येतो. साप हा असा एक धोकादायक प्राणी आहे की त्याच्या एका दंशाने माणूस क्षणार्धात मृत्यूच्या दारात पोहोचू शकतो. जगात अनेक विषारी साप आहेत, ज्यांच्यापासून दूर राहणंच कधीही उत्तम. तुम्ही सापांचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. विशेषतः अजगरांचे व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच व्हायरल होत असतात. अजगर हा असा प्राणी आहे जो स्वतःपेक्षा कितीतरी मोठ्या प्राण्याला गिळू शकतो. जर कोणी अजगराच्या पकडीत आलं तर त्याची सुटका होणं अत्यंत कठीण असतं. असाच एक विशाल अजगर नवी मुंबईच्या रस्त्यावर आढळलाय. सर्पमित्रांनी त्याला यशस्वीपणे पकडलं असून या थरारक घटनेचा व्हिडिओ मात्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. हा प्रचंड मोठा अजगर पाहिल्यावर तुमच्याही अंगाचा थरकाप उडेल. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर पावसाचं पाणी साचलंय. या पाण्यात एक हिरव्या रंगाचा विषारी अजगर तोंड वर काढताना दिसतोय. आता जरा कल्पना करा, तुम्ही या पाण्यातून चालताय आणि चुकून अजगरावर पाय पडला तर काय होईल? हा अजगर तुम्हाला नक्कीच चावेल. हा अजगर पाहून आजूबाजूचे लोक घाबरले आणि रस्त्याच्या कडेला थांबलेले दिसतायत. यावेळी सर्पमित्रांनी मोठ्या हुशारीने अजगराला नाल्यातून बाहेर काढलंय. यावेळी सर्पमित्र हे अजगराला रेस्क्यू करत असताना अजगर हा अत्यंत आक्रमक होऊन हल्ला करतानाही या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. पण सर्पमित्रांनी आपलं काम अचूक पार पाडलं. पावसाळ्यात पाणी सापांच्या बिळात शिरतं तेव्हा सरपटणारे प्राणी बाहेर येतात. यात सापांचाही समावेश आहे. सापांना ओलसर जागेपेक्षा कोरडी जागा जास्त आवडते. त्यामुळे पावसाळ्यात साप बिळातून बाहेर पडून आपल्या सोयीची जागा शोधत असतात. पावसाळ्यात साप बाहेर येण्याचं प्रमाण खूप वाढतं. त्यामुळे दरवर्षी सर्पदंशामुळे अनेक लोकांचा पावसाळ्यामध्ये मृत्यू होत असतो.